स्वामी सांगतात, ज्यांना तुमचे विचार पटत नसतील ना, त्यांना प्रतिउत्तर देऊ नका, कारण गढूळ पाण्याला ढवळण्यापेक्षा शांत होऊ द्या.
श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, शुभ गुरुवार सर्वांना. चला तर मग मी नैवेद्यासाठी काय करीत आहे, रोजचा आपला जे स्वयंपाक आहे तेच करीत आहे, फक्त आज टोमॅटोचं वरण करणार आहे, त्यामुळे तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे कसं करते ते. असं जर टोमॅटोचं वरण खाल्लं ना भन्नाट लागते, भन्नाट, गरम गरम भात आणि वरण. चला थोडी सुरुवात केली मी. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. जिरे खूप सारे घातलेले आहेत कारण या वरणाला जिरे छान लागतात. मोहरी घातली नाही तरी चालते. एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, त्याचसोबत अर्धी गाठी लसण घेतलेला आहे, छान वाटून घेतलेला आहे आणि तो लसण आपल्याला कांद्यामध्येच घालायचा आहे.
हे बघा कांदा टाकलाय आणि त्यासोबत टाकायचं आपल्याला टाकायचं एक गाठी लसण आहे, छान असं वाटून घेतलाय ठेसून, म्हणजे कसं होतंय कांद्यामध्ये तळल्या जातो लसण, त्यामुळे आपल्याला कांद्यातच टाकायचं आहे.
ज्यावेळेस कांदा फ्राय होतो ना तेव्हा इतका भन्नाट वास येतो ना. मी पेस्ट वगैरे वापरत नाही, असा खलबत्त्यातच वाटून वापरते. ताजा ताजा वाटीत असते आणि वापरत असते. मला पेस्ट वगैरे आवडत नाही. कांदा आणि लसण थोडासा लालसर झाला ना खूप सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर आपली तुरीची डाळ शिजलेली घालायची आहे. सॉरी, टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. खूप सारं टोमॅटो घालायचा आहे. आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्येच लाल तिखट, हळद आणि मीठ घालायचं आहे. मीठ जर घातलं ना टोमॅटो गाळ शिजतं, त्यामुळं फोडणीतच मीठ घालायचं आहे. हे बघा छान गाळ शिजलेला आहे, त्यामध्ये वरण टाकून घेते मी आता.
ठसका लागायला लागले, तिखट टाकले ना फोडणीमध्ये. ज्यावेळेस आपल्याला ठसका लागतो ना फोडणीमध्ये तिखट टाकल्याच्या नंतर कसं करायचं, थोडंसं गॅस कमी करायचा आणि मग मसाले टाकायचे, जेणेकरून ठसका पण लागत नाही. आणि थोडंसं वल्ल करायचं पाणी टाकून आणि टोमॅटो एकदम गाळ शिजू द्यायचे बघा ह्या वरणामध्ये, तरच टेस्ट लागते वरण. डाळ शिजून घेतली मी अगोदर, आता हे वरण टाकून घेते.
तुरीची डाळ टाकलेली आहे आणि छान आता लागन तेवढंच पाणी घातलेलं आहे आणि छान आता 5 ते 10 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यावरच बंद करायचं.
आणि इकडे लावलं भात मी, याच्यातच वरण लावलं होतं, याच्यातच भात लावलाय. आणि सध्या नाही का आभाळ आले, कपडे धुतलेत मी, बघा तुम्हाला आभाळ दाखवते. हे बघा आभाळ आलेला आहे, अंधार झालाय. कपडे धुतलेत आणखी वाळूही घातले नाही तर आभाळ आला. आज थोडासा स्वयंपाकाला लेट झाला कारण की पाणी आलं होतं, पाणी आलं नळाला, आमच्या इथे लेटच होते. चला पूजा दाखवते. हे बघा पूजा, गुरुवारची
स्पेशल आजची पूजा आणि माझे महाराज.
झाला बाबा पाऊस सुरू. चला मी पूजा दाखवते आजची. आणि आज छान नवीन प्रकारची रांगोळी काढली ते पण दाखवते तुम्हाला. मी ती रांगोळी कशी काढायची ते पण शेअर करणार आहे, कारण आता आपण देवासमोर तशी वेली रांगोळी काढतो आणि पुन्हा महालक्ष्मीच्या समोर छोटीशी वेल रांगोळी काढायची असती ना, ती दाखवते तुम्हाला मी. चला
आणि या वरणामध्ये नाही का खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. इतकं भारी वरण लागतं ना, खूप भारी लागतं. रात्रीच्या जेवणामध्ये सिंपल वरण भात जरी करून खाल्लं तरी खूप पोट भरतं आणि हलकं फुलकं असतं. तर आज मी रांगोळी न्यू डिझाईन काढलेली आहे देवासमोर. तुम्हाला एक एक डिझाईन मी शेअर पण करणार आहे. आणि नाही का पारायण तर आपल्याला रोज करणं होत नाही, त्यामुळं मी मोबाईलमध्ये थोडंसं डाउनलोड केलेलं आहे. ते पारायणाची सांगता असती ना, तुम्हाला सांगते काय आहे ते. जर पारायण जरी करणं नाही झालं तरी रोज आपण ते ऐकलं, आपल्या घरामध्ये लावलं मोबाईलमध्ये, तरी पण त्याचं फळ मिळतं पारायणाचं. त्यामुळे आपल्याला रोज काही वाचणं होत नाही, त्यामुळं मी ते लावित असते. रोज पूजा करताना इकडं गाणे लावते स्वामी समर्थ महाराजाचे आणि नंतर पूजा करायला बसते. म्हणजे आपल्याला इकडचे तिकडचे विचार येत नाहीत. संसार म्हणल्याच्या नंतर काय इकडचे तिकडचे विचार येतात, त्यामुळं थोडंसं देवाचं नामस्मरण करायचं असलं ना, देवाचे गाणे लावायचे आणि मग आपण पूजा करायला बसायचं. आज मला आवडतात असं देवासमोर नवीन नवीन डिझाईनच्या रांगोळी काढणं, थोडीशी फुलांना सजावट करणं खूप आवडतं. आणि आपल्या घरात पण वातावरण त्यांनी प्रसन्न राहतं. घरात छान वाटतं जर असं पूजा वगैरे केली, रांगोळी काढली, दिवाबत्ती, खूप छान वाटतं, प्रसन्न पण वातावरण राहतं. आणि बघा आपण जर पाहिलं नाही, लक्ष दिलं नाही तर असा सत्यानाश होतो घरामध्ये. खूप सारी कोथिंबीर घेतलेली होती, सगळी सगळी सडून गेली. आणि ज्यावेळेस मला काम पडलं कोथिंबीरचं त्यावेळेस कोथिंबीरच राहिली नाही, कारण ती सगळी सडून गेलेली आहे. कॅरी बॅगमध्ये ठेवलेली होती. आता पावसाळा आहे, धुवून काही ठेवली नाही, तशीच ठेवली गडबडीमध्ये, तर ती नासून गेली सगळी. आणि अगोदरच गाडी येऊन गेले भाजीची, त्यामुळं घेणं पण झालं नाही. जितकी निघाली तेवढी वापरणार आहे.
चला आणखीन एकदा दाखवते देवाची रांगोळी. हे बघा, मला तर फारच आवडली, खूपच सुंदर वाटायला लागली, न्यू डिझाईन. आणि बघा इतकी कोथिंबीर निघाली, इतकी. तर आता ही धुवून घेते. पत्ताकोबीची भाजी करायची, पत्ताकोबीच्या भाजीला नाही टाकत, हे पोरांना कुटके करून द्यायचेत ना, तर मी कांदा चिरून ठेवला. हे बघा, हे बघा कांदा चिरून ठेवलाय. अर्धा पत्ताकोबीच्या भाजीला टाकणार आहे आणि अर्धा काय करणार आहे, ह्याला टाकणार आहे, काय कुटक्याला. हे पोळ्या मला पोरांनी, हे पोळ्या रात्रीच्या पोळ्या मला नाही का पोळ्या रात्री ताज्या टाकायला लावल्या त्यांनी. ते म्हणले आम्हाला उद्या कुटके खायचे, कुटके करून दे. किती पोळ्या आहेत? 1 2 3 4 पोळ्या आहेत. चार पोळ्याचे कुटके मला नाही खायचे, मी नाही खाणार. आणि हे मी आता मस्त गरम गरम वरण भात खाणार, मला आवडतं. हे बघा पत्तागोबी, पत्तागोबी त्या दिवशी लेकीनं मंचुरियन करायचं म्हणून आणले.
हे बघा वरण उकळले छान. आता ह्याच्यात टाकते मी कोथिंबीर आणि नंतर दाखवते तुम्हाला नैवेद्य महाराज. आणि सगळा तर स्वयंपाक झालाय, पण पोरांची फरमाईश होती शिळ्या पोळीचे कुटके खायचे, मग त्यांना पोळीचे कुटके करून देणार आहे. आणि वरणाचा रंग पाहू शकता किती छान आलेला आहे. जितकं वरण छान दिसतोय ना तेवढं खायला पण टेस्टी लागतो, खूप टेस्टी लागतो. चला तर मग इकडं मी कुटक्याची पण तयारी केलेली आहे. हे बघा पोळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि फोडणी वगैरे दिलेलेच तुम्हाला शेअर करीत नाही, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ पहा.
त्याच्यामध्ये पूर्ण रेसिपी सांगणार आहे. त्याचसोबत कुटके करीत करीत मी पत्तागोबी पण बारीक चिरून घेतलेली आहे, उभी चिरून घेतलेली आहे. आता पत्तागोबीची सिंपल भाजी करणार आहे. हे बघा, मुलांना कुटके झालेले आहेत, मस्त छान. त्याच्यावर गावराने तूप टाकायचं आहे. शिळ्या पोळ्या उरल्या ना अशा वाया जात नाहीत. आमच्या घरी खूप आवडतं मुलांना, मिस्टरांना, सगळ्यांना.
महाराजांचं ताट भरायचं आहे. चला तर मग मी दाखवते कसं ताट भरते. तसे तर मी व्हिडिओ खूप सोडलेले आहेत, पण आता आभाळ खूप आले बाबा. चला, अगोदर घ्यायचंय आपल्याला मीठ टाकायचं आहे ताटामध्ये. आपण जसं पंक्तीला जेवायला वाढतो ना तशाच पद्धतीनं हे महाराजांना सलाड घेतलेला आहे. आणि एका ताईने मला सांगितलं होतं की ताई लिंबाची फोड पण ठेवत जा, त्यामुळं मी पहिलं ठेवीत होते, पण त्या दिवशी नसेल म्हणून त्यांनी एक कमेंट केलं होतं की लिंबाची फोडसुद्धा ठेवीत जा. तर काकडी घेतलेली आहे सलाड, ही लिंबाची फोड ठेवलेली आहे आणि ह्याच्यात थोडीशी पत्तागोबी पण ठेवलेली आहे, कारण मी भाजी केली ना त्याची थोडीशी ठेवली होती मला खायला. तर मी मला महाराजांना नैवेद्याला सुद्धा दाखवूया. एक मिनिट. तर हे बघा, आता हे वाढलेलं आहे, त्याचसोबत आता वरण, हे शिरा केलेला आहे महाराजांच्या आवडीचा, भाजी, भात. आणि हे सगळ्यात अगोदर केलेल्या दोन पोळ्या आहेत बरं का, सगळ्यात अगोदर केलेल्या आहेत. शेवटी केलेली द्यायची नाही आपल्याला, सगळ्यात अगोदरची. आणि ही उलटी जी असते ना ह्या बागांना असं मुडपायचं आहे, सुईशी पोळीची घडी घालायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता ह्याच्यात तूप टाकून घ्यायचे. हे बघा झाले ताट वाढून. आता ह्याच्यामध्ये हे जे शिरा केलेला आहे त्याच्यामध्ये थोडेसे मनुका, बदाम टाकूया, कारण महाराजांना सुकामेवा सुद्धा खूप आवडते. हे बदाम टाकलेले आहेत, काजू टाकते, एकाच वाटीमध्ये सगळे टाकून देते आता, जाऊ दे. आणि हे सगळेजण प्रसाद म्हणून खायचं असते. आणि तुम्हाला सांगते, महाराजांना जेवायला घातल्याशिवाय गुरुवारच्या दिवशी तर मी जेवत नाही, कितीही टाइम होऊ जा, भलेही संध्याकाळ होऊ द्या, पण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय मी जेवत नाही. माझं तर असंच आहे. आणि सणवार असल्यावर सुद्धा स्वामी महाराजांना ज्यावेळेस मी नैवेद्य दाखवते तेव्हा. पण आज तुळशीचं पान नाही, कारण आज गुरुवार आहे, तुळशीचं पान तोडत नाहीत. हे बघा महाराजांचा नैवेद्य तयार झालेला आहे. कसं वाटलं, काय विसरलंय का ह्याच्यामध्ये? सलाड, आपण दही, मिरची, काही पण सलाड जे आहे ते ठेवू शकता. माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी ठेवलेलं आहे. आता मी हा एक विसरलं बघा, मी तेच म्हणते काहीतरी विसरलेलं आहे, कारण आपण हे भात जे असतोय ना असा पांढरा भात वाढायचा नसतोय, कारण पांढरा भात पित्राच्या ताटामध्ये असतोय, त्यामुळे पांढरा भात कधी वाढायचा नाही. त्यावर थोडंसं का होईना वरण टाकायचं, असं पिवळं करायचं. हे बघा, आणि असं ताट वाढायचं. हे बघा किती छान ताट वाढलेलं आहे. चला मी स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेते.
तर इथं दाखवणार आहे. हे बघा असं स्वस्तिक काढलेलं आहे आणि हे नैवेद्य ठेवलेलं आहे आणि पाणी तर अगोदरच आहे.
गुरुवार म्हणलं ना उशीरच होतंय आणि त्यात पाणी आलेलं होतं त्यामुळं. चला तर आता मी घेते जेवायला. मी भाजी पोळी काही खाणार नाही, फक्त भात वरण. मला टोमॅटोचं वरण केलं ना, भात आणि वरण फार आवडतं, तर थोडंसंच भात खाणार आहे. मी रात्री कार्यक्रमाहून तिकडून आले ना, जेवणच केलं नव्हतं, चहा पेला आणि तसंच झोपी गेलो, कारण तिथं ते तेलकट वगैरे खाल्लं, तेलकट काही नव्हतं, पनीरची भाजी थोडीशी मसाला होता, त्यामुळे ॲसिडिटी वाढते, त्यामुळे खाल्लं नाही. आणि हे मी सलाड घेतलेलं आहे. हे बघा, मी इतका भात घेतलेला आहे, इतकाच आता दुपारच्या जेवणात तेवढाच खाणार आहे. आणि हे सलाड सगळं खाणार आहे मी, सगळं वरण टाकून घेते. वरण जास्त लागतं, मी भातावर नाही का वरण जास्त घेत असते, आवडते. आणि शिरा खायचा आहे ना आपल्याला गोड, मला आणि त्यांना शिरा आवडते जास्त, आम्ही दोघंच खातो. चला अगोदर जेवण करते. पाऊस सुरू झालाय, कपडे वाळू घातलेले आहेत ते काढते अगोदर, घरात आणून टाकते किंवा पाऊस जिथं लागत नाही तिथं टाकते. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचं गुरुवारचं रुटीन नक्की कमेंट करून सांगा. पत्तागोबीची भाजी केली आहे बघा, सिंपल केली भाजी, एकदम सिंपल, अशीच आवडते आमच्या घरी, जसं आवडते ना तसंच करते. आणि सगळ्यांच्या दोन दोन पोळ्या मोजून केल्या महाराजा सगळं, आणि बाकीची कणिक ठेवली संध्याकाळी पोळ्या गरम गरम टाकायला. चला तर मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. Bye bye.